कोपरगाव तालुक्यातून अगदी खळबळजनक बातमी समोर आली आहे. दिनांक 20 जानेवारी रोजी शेतामध्ये गवत घेण्यासाठी गेलेली संगीता वसंत त्रिभुवन, वय वर्ष 49, ही त्या दिवशी घरी परतलीच नाही. नातेवाईकांनी खूप शोध घेऊनही ती कुठेही आढळून आली नाही. त्यानंतर त्यांनी ग्रामीण पोलीस स्टेशनला मिसिंग केस दाखल केली होती. परंतु आज रोजी सदर महिलेचा मृतदेह घारी शिवारात शेतामध्ये बेवारस व कुजलेल्या स्थितीमध्ये आढळून आला आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाल्यानंतर सदरचा मृतदेह हा शवविच्छेदन करण्यासाठी ग्रामीण रुग्णालय कोपरगाव येथे रवाना करण्यात आला आहे. मयत संगीता हिचे धीर हिरामन त्रिभुवन यांनी घातापाताची शक्यता वर्तवली असून पोलीस प्रशासनाकडे योग्य ती चौकशीची मागणी केली आहे व आम्हाला न्याय मिळावा अशी विनंतीही केली आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.